नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, इंस्टाग्राममध्ये ज्या आपल्याला नोटिफिकेशन येतात त्या जर आपल्याला आपल्या दिवसातील फक्त सकाळी जर येऊ नये तर म्हणजेच समजा सकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत जर आपल्याला ह्या नोटिफिकेशन येऊ नये असं वाटत असेल किंवा जर आठवड्यातून काही विशिष्ट दिवशी जर आपल्याला इंस्टाग्रामच्या नोटिफिकेशन्सच येऊ नये असं वाटत असेल तर त्याकरिता ही सगळं जी सेटिंग आहे ती ऑटोमॅटिक होण्यासाठी आपल्याला इंस्टाग्राममध्ये कोणती सेटिंग करावी लागते ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याकरिता आता मित्रांनो मी येथे माझं इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो उजव्या बाजूला खालती जे आपल्या लोगोचं चिन्ह आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो उजव्या बाजूला वरती जे 3 रेषांचं चिन्ह आहे त्यावर आपल्याला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे तुम्हाला विविध ऑप्शन्स पाहायला मिळतील. त्यापैकी पहिल्या नंबरचं जे सेटिंग्ज अँड प्रायव्हसी जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे मित्रांनो तुम्ही पाहू शकता की विविध ऑप्शन्स आहेत. त्यापैकी येथे नोटिफिकेशन्स हे जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता की Quiet Mode हे एक ऑप्शन आहे. मित्रांनो इथे लिहिलेलं आहे की automatically mute notifications at night or whenever you need to focus. म्हणजेच मित्रांनो आता हा जेव्हा आपण Quiet Mode येथे ऑन करू तेव्हा आपल्याला रात्रीच्या किंवा आपल्याला जेव्हा पण आपण काही एखाद्या विशिष्ट कामात फोकस असून त्या कालावधीत आपल्याला इंस्टाग्रामच्या नोटिफिकेशन न येण्यासाठी आपण हा Quiet Mode वापरू शकतो आणि ती सेटिंग ऑटोमॅटिकली होईल. तर मित्रांनो आता मी क्वाईट मोडवर येथे क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता आपण ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचलेलो आहोत. आता इथे मित्रांनो Quiet Mode आहे तो डिसेबल आहे, तो मी आता इथे इनेबल करतो. इनेबल केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता की स्टार्ट आणि एंड टाइम आहे, तसेच इकडे विविध दिवस इथे डेज आहेत. आता मी इथे सध्या एव्हरीडे सिलेक्ट केलेला आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता की आपल्याला इथे डे टाइम सिलेक्ट करण्याचा ऑप्शन आहे. तर मी इथे एखादा टाइम इथे सिलेक्ट करत आहे. तुम्ही इथे पाहू शकता की स्टार्ट टाइम मी सिलेक्ट केलेला आहे सकाळी 7चा आणि इथे 11चा टाइम येथे एंड टाइम सिलेक्ट केलेला आहे आणि इथे एव्हरीडे सगळे दिवस येथे आहेत. तर म्हणजेच मित्रांनो आता रोज 7 ते 11 ह्या दरम्यान सकाळी 7 ते 11 दरम्यान जे पण येथे नोटिफिकेशन इंस्टाग्रामचे असतील ते आपल्याला येथे मिळणार नाहीत, म्हणजे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचणार नाही ह्या कालावधीत. तसेच खाली येथे तुम्ही पाहू शकता की मंडे येथे मी घालवून टाकलेला आहे. तसंच ट्यूजडे, वेनसडे, थर्सडे, फ्रायडे असे मी इकडे 4 दिवस घालवून टाकलेले आहेत. म्हणजे हे 4 दिवस, सॉरी, येथे 5 दिवस मी येथे घालवून टाकलेले आहेत. त्या आता हे सोमवार ते शुक्रवार हे दिवस सोडून म्हणजेच हे ह्या दिवशी 5 दिवशी मला इंस्टाग्रामच्या नोटिफिकेशन येतील, पण संडे आणि सॅटर्डेला मला इंस्टाग्रामची 7 ते 11च्या दरम्यान नोटिफिकेशन येणार नाही. जर आपल्याला पूर्ण दिवस जर घ्यायचा असेल तर इकडे मी 7 ते 7 टाकेन, जेणेकरून येथे पाहू शकता 6 ते 7 म्हणजेच 6 ते 7 म्हणजे पूर्ण दिवसभर मला एकही नोटिफिकेशन येथे येणार नाही. आता मित्रांनो ही सेटिंग झाली आहे की नाही ते मी तुम्हाला दाखवतो. मी आता इथे पाठी जात आहे. तुम्ही इथे पाहू शकता की आता मी ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचलेलो आहे आणि पुन्हा मी क्वाईट मोडवर येथे क्लिक करत आहे आणि येथे तुम्ही पाहू शकता की येथे सेटिंग ही आपण जी केलेली ती येथे ॲक्टिवेट झालेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण इंस्टाग्रामच्या ज्या नोटिफिकेशन येतात त्या आपण ठराविक काळासाठी ऑटोमॅटिकली कशा ऑफ करू शकतो ते आपण शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला Like, Comment आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.